इथे आज मुंबईमध्ये घराबाहेर पडणाऱ्या मुंबईकरांचं स्वागत दाट धुक्यानं केलं. मुंबईतल्या अनेक भागात दाट धुकं पसरलंय. मुंबईच्या तापमानात देखील घट झाली आहे. त्यामुळे 2 दिवसांपूर्वी पावसात भिजल्यानं कुडकुडणारे मुंबईकर आज थंडीमुळे गार पडले. वातावरणातले हे विचित्र बदल, 2 दिवसापूर्वी पाऊस आणि आज धुक्याची चादर.
मुंबईमध्ये गेल्या 2 दिवस पावसाची रिपरिप सुरू होती, ढगाळ वातावरण होतं. मात्र काल रात्रीपासून मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात धुकं पसरलेलं दिसत आहे. मी सध्या आहे पवई परिसरामध्ये. आपण पाहू शकतो अगदी पहाटेपासून मोठ्या प्रमाणात मुंबईच्या पवई तलावचा परिसर असेल किंवा दक्षिण मुंबईचा परिसर असेल, उपनगरात देखील ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात धुकं दिसून येत आहे. जी दृश्यमान आहेत ते कमी झालेलं आहे, त्यामुळे वाहनं जी आहेत ती सावकाश आणि त्यांच्या लाईट चालू करून जे आहेत ते चालवावा लागत आहेत. एकूणच पाहिलं तर धुकं इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की अगदी काही अंतरावर असलेल्या इमारती देखील या ठिकाणी दिसत नाही आहेत. हा पवई तलावचा परिसर निसर्गरम्य असा परिसर आहे, त्यामुळे इथे लोक व्यायामासाठी येत असतात, पहाटे मॉर्निंग वॉकसाठी येत असतात. त्यांना या निसर्गाचा आस्वाद घेत असताना आता धुक्याचा देखील आस्वाद घेता येतो आहे. खरं तर मुंबईमध्ये गुलाबी थंडी गेल्या 2 दिवसापासून या पावसामुळे देखील अनुभवता येत होती, त्याचा आस्वाद घेण्यासाठी मुंबईकर बाहेर पडलेले आहेत. त्यांना आज सकाळपासून हे धुकं आणि थंडी असं एक कुठेतरी निसर्गाचा हा जो आस्वाद आहे तो घेता येतो आहे. एकूण पुढील काही दिवस अशाच प्रकारे वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईकर जे पहाटे व्यायामासाठी बाहेर पडतात त्यांना थंडीबरोबरच ह्या धुक्याचा देखील आता आस्वाद घेता येऊ शकतो आणि पुढील काही दिवस अशाच प्रकारचं वातावरण देखील मुंबईमध्ये राहण्याची शक्यता आहे. कॅमेरामन हेमंत प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.